आज 27 तारीख आणि 27 तारखेचं सकाळचं वातावरण. रात्री पाऊस आला भरपूर बरं का, आणि हवा पण सुटलेली आहे. आपण बरं झालं हे सोयाबीनचं झाकून ठेवलेलं होतं. आता ही काम करावं का नाही, जर पाऊसही पडतो तर बघते. आणि आज आहे शनिवार आणि शनिवारचा नवरात्रीमधला रंग आहे राखाडी. चला आता प्लेट आणि टोकरी घेऊन जाते खणायला. चला आता काल मी काही केलंच नाही आणि आता करून घेते. कसा आहे पाऊस, भरपूर दिवस सांगितलाय, काय त्याचा वेदर सांगतंय त्याच्यात. पुढचे 2 दिवस आम्हाला नगर जिल्ह्याला आहे ना रेड अलर्ट दिलेला आहे. आता पाऊस आल्यानंतर काय होतं काय माहिती, आणि लाईट तर नसणारच हे तर नक्कीच माहिती आहे. मग म्हटलं आता आहे ना येवई तर पडणार आहे, पण नंतर मग ते थांबूनच राहणार आहे. जवळजवळ मी पाहिलं ना ते वेदरमध्ये ते जवळजवळ 10 ऑक्टोंबर तेव्हा पण पाऊस असणार आहे. रात्री 1:30 वाजता पाऊस आणि ते सोयाबीन म्हटलं झाकलं आहे का नाही. मी बाहेर पाहायला आली होती आणि गच्चीवर मांजरीला आणि पिल्लाला शोधायला गेली होती. तिथं एक बोका आणि मांजरांची भांडाभांडी, त्यांना सोडवलं.
1 वाजता पाऊस होता, 1:30 वाजेपर्यंत चालू होतं. मी आली होती, वर गेली.
अक्का फोन करते ना साचीला, त्याच्यामुळं मग मी इकडून तिला उत्तर देऊ राहिले की इकडं पाऊस होता. अक्का म्हणत होती पाऊस नव्हता, तर मला माहिती आहे ना, कारण 1:30 वाजता पाऊस आलेला होता आणि मी बाहेर पण आलेली होती. आणि आता मग साची बोलती अक्काशी, तर म्हटलं आता हिच्याशी आपण बोलावं म्हणून मग साचीच म्हटले की आत्या कधी, मग तिने दिला माझ्याकडं फोन.
हॅलो, काय म्हणते? अभ्यास काय म्हणतो तुझा? काहीच नाही अभ्यास. मग परीक्षा कशी देईन, पेपर कसा देईन? अं बरं आहे ना तुला? आवाज का सर्दीसारखा येतो? पाऊस काय म्हणतो?
काल आला होता भरपूर, म्हणजे भरपूर पण नव्हती, पण होता थोडा जोरात.
हा का? कधी सुट्ट्या लागणार आहे?
18.
18 तारखेला. चांगला पेपर द्या. पेपर संपले? सहावे पेपर संपले?
हा.
मग ये की.
अगं सुट्ट्या नाही लागल्या, 18 ऑक्टोबरला लागणार आहे.
शौर्य?
शौर्याचे नाही संपले.
शौर्याची नाही संपली. शौर्य काय करतो? अभ्यास कर म्हणा.
शौर्याचे पेपर सुरू नाही झाले अजून, होणार आहे सुरू.
हा का? आई काय करती?
आई बाथरूम.
हाय बाबा, काय करताय? ठीक आहे, काळजी घ्या, शौर्याची काळजी घ्या. हां, भांडू नका, दोघं मस्त खेळा. आणि इथं आल्यावर माझ्याशी अजिबात भांडायचं नाही. हां, तुझा बड्डे येणार आहे बरोबर. तुझा गिफ्ट बड्डे साजरा केल्यावर तुझा गिफ्ट 6 महिन्यांनी मिळेल तुला माझ्याकडनं. <laughs> हां, बर बर, चालेल, ठीक आहे, बाय. आणि मग पप्पी तुला आणि शौर्याला पण देऊ का? हां, आता काकांशी बोलायचंय तुला.
हा काका कधी बोलायचे काका?
चला आता मुलांनासुद्धा आता सुट्टीची म्हणजे ओढ लागलेली आहे, पण आता येतील आता नंतर. तोपर्यंत माझं हे सर्व काम झालं पाहिजे. पण कसं आहे ते पावसाने पण होऊन दिलं पाहिजे, कारण पाऊसच एवढा आहे की काय काय माहिती बाई. आता हे जे ना सगळे खडक वगैरे पडलेले आहे ना, त्याच्यावर आता माती टाकून देते. इकडं तिकडं पडतात त्याच्यावर पाय देऊन, त्याच्यामुळे ते खडक पण खाली जातात. आणि तसंही ना मी ते केलेलं होतं ना ते सगळे खड्डे खुड्डे तिकडच्या साईडचं, तर ती माती बरीचशी वाहिलेली आहे, कारण आदल्या दिवशी पाऊस होता ना, भरपूर झाला पाऊस, आणि त्याच्यामुळं मी म्हटलं आता जाऊ दे, ते तिकडं आता रिपेअर नाही करत, ते आता नंतर पाहू. आता हे इकडचं करून घेते, फक्त मला आंब्याखाली खोदायचं आहे.
ह्या वर्षी ह्या आंब्याला एक सुद्धा आंबा नाही. हा एक होता वाटतं, एक होता.
हा ते निसर्गाचं पोरं लय धिंगाणा घालता उठल्यावर लय पटांगणात लक्ष ठेवा.
हम्म. केशरी आंबा आहे. आणि याच वर्षी मग ते सोलापूरहून लोक आले होते, त्यांनी ते औषध वगैरे खोडाला टाकलं. आता बघू या वर्षी, आता खोदते पण पाणी तर भरपूरच मिळेल आता एवढं खोदलंय म्हटल्यावर.
ते कसं आहे आता ते अवतीभोवती खोदल्यानंतर मग आता तिथं भरपूर पाणी साचल ना, म्हणजे भरपूर पाणी देता येईल. आणि ह्या वर्षी खरंच आला पाहिजे ना आंबा. मागच्या वर्षी खरंच एकसुद्धा आंबा नाही भेटला याच्यात. भेटला होता एक खादा पण नाहीच म्हटलं तरी चालेल. आणि मग ते कसं मग हा आंबा खरंच खायला खूप गोड आहे, इतका गोड आहे ना. आणि त्याच्यामुळंच मी हे औषधं वगैरे पण मारले होते. ते सोलापूरचे लोकं जे आले होते, इंजेक्शन वगैरे झाडांना मारले होते त्यांच्याकडनं. आणि फक्त यालाच नाही तर आपण नारळाच्या झाडांनासुद्धा इंजेक्शन मारलेले आहे. रोजच्याप्रमाणे मग मी 6 वाजता इथं काम करायला आले होते आणि साचीचा फोन काही 6:30 वाजताच आलेला होता. आणि आता मी तुम्हाला काम करताना खूप भरभर करताना दिसत असेल, पण माझं खूप दमादमाने काम चालू असतं, कारण खदायलाच इतकं म्हणजे ना नको नको होतं. पण आणि मग ते सगळं मातीत टाका आणि हे करा, अक्षरशः दमून जाते. मग ते जवळजवळ 1-1.5 तास तर ह्याच्यामध्येच जातो. आणि मग त्याच्यानंतर तोपर्यंत मग अगदी गॅस बारीक करून मी पाणी ठेवलेलं असतं. मी जाईपर्यंत मग ते चांगलं तापलेलं असतं.
आता हे बरंचसं म्हणजे निम्मं तरी काम मी म्हटलं की आज हे करावा आणि मग आता पाऊस असो नसो खोदतच राहावा, कारण ओलसर याच्यामध्ये ते खोदलं पण जातं लवकर. आता हेच नाही आपण मला तिकडचं ते सागाच्या तिकडचं सुद्धा करायचं आहे.
आता बस करते आणि बाकीचं काम दुपारी करते जमलं तर.
असं थोडं थोडं करूनच होईल ते. हे इथपर्यंत माती लावलेली होती, आता इथून फक्त इथपर्यंत, पण ते खोदायला आहे ना थोडंसं हेच होतं आहे, तर तिथपर्यंत खोदत खोदत नाहीच आहे. तिकडचं पण करायचं आहे. तिकडच्या याच्यात पानं जे आहेत ना ते टाकलेली सडण्यासाठी, पण ती काही सडली नाही आहे, तर ती काढून जाळणार आहे आणि त्याची राख होऊन जाईन याला. आणि पाऊस पडला, मला वाटलं सगळं धुवून जाईन हे, भरपूर पाऊस पडला आज, काही सांगता येत नाही. पण मग आता म्हटलं ह्या पावसाच्या भरोशावर राहिलं तर मग हे राहतं, काय माती तर राहीन ना, अशी आणखीन घट्ट होऊन जाईन. असं झिमझिमच पड फक्त, मुसळधार अजिबात पडू नको. चला आता हे इथंच ठेवते आणि घरात जाते, आवरते आणि दुपारी येईल.
हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता आज आहे शनिवार आणि आज मी बनवत आहे इडली आणि आजचा रंग आहे राखाडी. नवरात्रीतला मी राखाडी कलर घातलेला आहे, राखाडी कलरचा ड्रेस घातलेला आहे. आणि आता मी ना घेते किचनमध्ये आता आलेली आहे आणि पहिले डाळ शिजून घेते आणि नंतर इडली बनवते. आणि दुपारी थोडंसं मस्त उघडलेलं असेल ना, म्हणजे पाऊस नसला ना तर ते पुढचं काम करून घेते, नाहीतर मग उद्या सकाळी.
मी आता बटाटे नाही टाकत, खूप झाली ही डाळ, नाही तर ते बटाटे पण टाकायचे मी, पण आता त्याच्याशिवाय सांबार वाटणार नाही असं बरोबर आहे. पण आता जर एवढं केलं तर मला ते सांबारसुद्धा उठणार नाही. फेकाफेकी करण्यापेक्षा आता आहे ती, आता हिंगही देते टाकून, फेकाफेकी करण्यापेक्षा बरं आहे. आणि फक्त सांबार मसाला टाकून करा मी हा सांबार. आणि पीठ आपलं पीठ इथं मस्तपैकी फुगलेलं आहे. चला आता मागच्या आठवड्यातही झालं डोसे
आणि ह्या आठवड्यात होऊ राहिलेली आहे इडली. चला घेते करून. मी नाही उपवास धरत, मी आई करते का वडीलही करता, मग आपलं काय. त्याला आता मी घेते करून, त्याआधी थोडासा चहा करून घेते.
लय उचापती झालेलं हे, इतकं दिसतंय पण लय अत्राप झालेलं हे पिल्लू. हां पिल्लू हाय म्हण, पिल्लू हाय बोल, हाय हाय हाय. इथं बघ, इथं इथं एक इथं इथं हाय. हे पिल्लू मांजर का बोका समजत नाही मला, पण त्याच्या उताडावरून तो बोका वाटतो. म्हणजे बछडा आला आहे की नाही आपला बछडा. बछडा सगळं रूप रंग घेऊन आलेला आहे आणि ऊत पण तसाच मारतो आणि त्याची गुण पण अगदी त्याच पद्धतीने, जसं बछडा करायचा अगदी त्याच पद्धतीने. आपण उभं राहिलं स्वयंपाक करत असलो का खाली येऊन खुरखुर खुरखुर पायांना ही करणं. तू नाही खायचं का? पिल्लाला दिलं पण पिल्ला काचा खाते, म्याव म्याव करत आहे. आता मी घेते एक खाऊन. आता टाईम झालाय, 10 वाजले. आता म्हटलं या खाऊन आणि मग थोडा वेळ बसावा आणि बाहेरचं काम करून घ्या. तर बिना तेलाचं, त्याला तेल पण नाही लावलं मी, डायरेक्ट लगेच निघतात. थोडंसं याचं कसं आहे, गार थंड झालं का लगेच पटकन निघतात असं. बटाटेसुद्धा नाही टाकले, पण खूप अशी घट्ट झालेलं आहे ही डाळ, ही सांबर. दूधही दिलं त्याला तरी म्याव म्याव चालतं. चला आता इडली आणि सांबर घेते खाऊन. चला आता इडली आणि सांबरवर मस्तपैकी ताव मारते आणि नंतर मग बाकीचं काम करते. तसं पाऊस सांगितलंय, पण आता काय इलाज नाही. पावसावर असं जर अवलंबून राहिलं तर मग सगळंच काम राहून जाईल. चला मग माझ्या मैत्रिणींना इडली सांबर.
दुपारचे 4 वाजले आणि मी आले. आता जेवढं होईल तेवढं घेते करून.
आता हे काम कुठपर्यंत चालेल, लिंबाचं जे आहेत ना तिथपर्यंत, कारण लिंबाचं जे फांद्या आहे ना ते खूप खाली लोंबत आहे, तिथून मला पुढंच करता येणार नाही. आणि आपली जी सोयाबीन आहे ना, रात्रीभर म्हणजे जो पाऊस चालू होता ना त्यामध्ये ती अजून सोंगलेली सोयाबीन ती शेतामध्येच पडेल, ती रात्रभर पाण्यात भिजत होती, आता ती घेऊन येऊ राहिलेली आहे. चला आता हे इथपर्यंत केलंय, तिकडचं राहिलेलं आहे. काही नाही, आता तिथलंच फक्त असं खदून खदून अशी टाकायची माती, अशी माती टाकायची आणि ही सोयाबीन टाकू राहिले. जेवढी कापलेली असेल ना, सोंगलेली असेल ती ती आता पुन्हा काय केली आहे, आणून टाकली आता, म्हणजे गोळा करून सर्वांनी आणून टाकलेली आहे इथं. ठीक आहे, तिसरी ट्रॉली आलेली आहे. झाकायला कागद पुरला म्हणजे बरं आहे. आणि अजूनही पाऊस सांगितला आहे चांगलाच.
काय आता? आणि आजचं वातावरण भरपूर आभाळ आहे, पावसाचं सांगता येत नाही. तर आजच्या घडीला म्हणजे आजच्या घडीला हे <clears throat> असं दिसू राहिलेलं आहे. आता इकडं मी थोडीशी ह्या साईडला मी थोडी माती टाकली होती, त्या दिवशी गवत काढत होते, तर पुन्हा तिथं टाकता येईल म्हणा. पण आता काही नाही, फक्त इथं टाकायची माती आणि बाकीचं काय आहे ते थोडंफार होऊन जाईल. हे उद्यापर्यंत काम केलं तर ना तो होऊन जाईल. अशी बरीच माती उडली जाते, काय होतं मग आहे ना, हे इकडं चांगला असा उंचावटा केला होता तर तो बी सपाट करून टाकला. माती आहे ती सगळी उडून म्हणजे निघून जाते ती. पण आता इथं चांगलं असं खोदून घेते, चांगलं खोल करते ह्या आंब्यासाठी. कधी Vlogचा एंड करता आला नाही मला, म्हणजे कधी झाला नाही, डायरेक्ट एंड करून टाकलेला आहे असंच कामात. तर चला मी आजचा एंड करून टाकते आजच्या Vlogचा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा Vlog जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन Vlog. Bye bye.